नमस्कार. आपल्या आयुष्याचा जवळपास एक तृतीयांश भाग आपण झोपेत घालवतो. पण याचा अर्थ आपलं शरीर आणि मेंदू पूर्णपणे बंद पडतात असा होतो का, की पडद्यामागे काहीतरी खूपच महत्त्वाचं घडत असतं? चला तर मग झोपेच्या या अद्भुत दुनियेत जरा डोकावून पाहूया. विचार करा, आपण डोळे मिटतो आणि जगाशी आपला संपर्क तुटतो. पण आपल्या कवटीच्या आत आपला मेंदू एका अत्यंत व्यस्त नाईट शिफ्टला सुरुवात करत असतो. मग या शिफ्टमध्ये तो नक्की करतो तरी काय? चला, हेच रहस्य आज उलगडूया. बघा, पूर्वी कसं वाटायचं की झोप म्हणजे फक्त शरीराचं आणि मेंदूचं शटडाऊन होणं. पण विज्ञान जसजसं पुढे गेलं तसतसं कळलं की झोप ही निष्क्रिय अवस्था नाहीये, तर एक खूप गुंतागुंतीची आणि सक्रिय प्रक्रिया आहे, जी आपल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर मेंदूच्या ह्या नाईट शिफ्टमधलं पहिलं आणि सगळ्यात आश्चर्यकारक काम आहे स्वच्छता. होय, बरोबर ऐकलंय. आपल्या मेंदूची स्वतःची एक कचरा साफ करणारी प्रणाली आहे. आणि गंमत म्हणजे या ग्लिम्फॅटिक सिस्टमचा शोध तसा अगदी अलीकडचा आहे. ही एक अशी यंत्रणा आहे जी दिवसभर मेंदूच्या कामामुळे जमा झालेला सगळा विषारी कचरा बाहेर काढते. म्हणजे विचार करा, आपल्या मेंदूची स्वतःची एक डीप क्लिनिंग सेवा आहे जी फक्त रात्रीच काम करते. ही प्रक्रिया अगदी एखाद्या डिशवॉशरसारखी काम करते. पहिलं सेरिब्रोस्पायनल फ्लुइड, म्हणजे समजा एक प्रकारचं स्वच्छ पाणी, मेंदूत येतं. मग ते पेशींच्या आजूबाजूला फिरून दिवसभराचा सगळा कचरा गोळा करतं आणि शेवटी हे घाण पाणी आणि कचरा मेंदूतून बाहेर काढून शरीराच्या मोठ्या कचरा विल्हेवाट प्रणालीकडे पाठवून दिलं जातं. किती अद्भुत रचना आहे, नाही का? आणि हा कचरा म्हणजे काही साधासुधा कचरा नाही. यात अमायलॉइड बीटा आणि टाऊसारखे घातक प्रोटीन्स असतात. आता हे तेच प्रोटीन्स आहेत जे मेंदूत जमा झाले की अल्झायमरसारखे गंभीर आजार होऊ शकतात. म्हणजेच चांगली झोप घेणं हे खरं तर मेंदूला अशा आजारांपासून वाचवण्यासाठी मदत करू शकतं. यात एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही साफसफाईची प्रक्रिया कोणत्याही हलक्या फुलक्या झोपेत होत नाही. यासाठी आपल्याला एकदम गाढ म्हणजे डीप स्लीपची गरज असते. म्हणूनच आपण किती तास झोपतो यापेक्षा ती झोप किती शांत आणि गाढ लागते हे जास्त महत्त्वाचं ठरतं. चला, आता मेंदूच्या दुसऱ्या महत्त्वाच्या रात्रीच्या कामाकडे वळूया, आठवणींचं व्यवस्थापन. या कामासाठी आपला मेंदू एका कुशल ग्रंथपालाप्रमाणे वागतो. आपल्या झोपेचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक आहे एन आर ई एम म्हणजे गाढ झोप, जिथे स्वच्छता आणि आठवणींची फायलिंग होते, आणि दुसरी आहे आर ई एम झोप, जिथे आपण स्वप्न पाहतो आणि आपल्या भावनांवर प्रक्रिया केली जाते. या दोन्ही अवस्था मिळून आपल्या मेंदूला एकदम ताजंतवानं करतात. दिवसभरात आपण जे काही नवीन शिकतो किंवा अनुभवतो, त्या आठवणी सुरुवातीला अगदी कच्च्या आणि तात्पुरत्या स्वरूपात असतात. झोपेमध्ये, विशेषतः एन आर ई एम झोपेत, मेंदू या आठवणींना पक्कं करतो. हे अगदी असं आहे जसं की एका ग्रंथपालाने तात्पुरती ठेवलेली पुस्तकं कायमच्या कपाटात व्यवस्थित लावून ठेवावीत. याच प्रक्रियेमुळे शिकलेल्या गोष्टी आपल्याला कायमच्या लक्षात राहतात.
पण एका चांगल्या ग्रंथपालाप्रमाणे मेंदू फक्त पुस्तकं ठेवत नाही, तर अनावश्यक पुस्तकं काढूनही टाकतो. आपला मेंदूही तसंच करतो. तो दिवसभरातील अनावश्यक माहिती, म्हणजे समजा सकाळी नाश्त्याला काय खाल्लं होतं यासारख्या गोष्टी हळूहळू पुसून टाकतो, जेणेकरून महत्त्वाच्या आठवणींसाठी जागा तयार होईल. हे वाक्य बघा, या प्रक्रियेचं किती सुंदर वर्णन करतं. झोपेत असताना आपण विसरायला आठवतो. म्हणजे योग्य गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी अनावश्यक गोष्टी विसरणंही तितकंच महत्त्वाचं आहे आणि हे दोन्ही कामं आपली झोपच करते. आता वळूया तिसऱ्या महत्त्वाच्या कामाकडे. झोप आपल्या शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीसाठी एका बॉडीगार्डप्रमाणे काम करते. तिला रिचार्ज करते आणि मजबूत बनवते. झोपल्यावर आपलं शरीर काही भन्नाट गोष्टी करतं. ते सायटोकाइन्स नावाचे संदेशवाहक तयार करतं, जे आपल्या रोगप्रतिकारक सैनिकांना संसर्गाशी कुठे आणि कसं लढायचं हे सांगतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसभर विचार करण्यात जी ऊर्जा खर्च होते, ती वाचून शरीराच्या संरक्षणासाठी आणि दुरुस्तीसाठी वापरली जाते. याच्या उलट जेव्हा झोप अपुरी होते, तेव्हा आपली रोगप्रतिकारक शक्ती गोंधळून जाते. ती सतत हाय अलर्ट मोडमध्ये राहते, ज्यामुळे शरीरात एक प्रकारची अनावश्यक जळजळ निर्माण होते. हीच जळजळ पुढे जाऊन हृदयविकार आणि मधुमेहासारख्या अनेक गंभीर आजारांचं मूळ कारण ठरू शकते. हा फरक अगदी स्पष्ट आहे. चांगली झोप घेतली की आपलं शरीर लसींना चांगला प्रतिसाद देतं आणि आपण कमी आजारी पडतो. पण जर झोप कमी झाली तर लसीचा प्रभाव कमी होतो आणि आजारी पडण्याचा धोका वाढतो. आत्तापर्यंत आपण पाहिलं की झोप किती महत्वाची कामं करते. पण जर आपण ती टाळली तर त्याची आपल्याला काय किंमत मोजावी लागते? हे आकडे खरंच धक्कादायक आहेत. आठवते मेंदूची कचरा साफ करणारी प्रणाली? जेव्हा ती व्यवस्थित काम करत नाही, तेव्हा स्मृतिभ्रंश किंवा डिमेन्शियाचा धोका तब्बल तेहतीस टक्क्यांनी वाढतो. अपुऱ्या झोपेमुळे रक्तवाहिन्यांवर ताण येतो आणि रक्तदाब वाढतो. याचा थेट परिणाम म्हणजे हृदयविकाराचा धोका तब्बल अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढू शकतो. जेव्हा झोप कमी होते, तेव्हा भूक वाढवणारे आणि पोट भरल्याची भावना देणारे हॉर्मोन्स बिघडतात आणि यामुळेच अपुऱ्या झोपेमुळे लठ्ठपणाचा धोका पन्नास टक्क्यांपर्यंत वाढू शकतो. आणि आपल्या रोगप्रतिकारक शक्तीचं काय? ती इतकी कमकुवत होते की पुरेशी झोप न घेणाऱ्या व्यक्तींना साधी सर्दी होण्याची शक्यता तिपटीने वाढते. तर या सगळ्यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. झोप ही कोणतीही चैनीची गोष्ट नाही. ती आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी ऑक्सिजन आणि पाण्याइतकीच गरजेची आहे. मग आपली झोप कशी सुधारायची? खरं तर काही सोप्या सवयी खूप मदत करू शकतात. रोज एकाच वेळी झोपण्याची आणि उठण्याची शिस्त लावा. झोपण्यापूर्वी पुस्तक वाचण्यासारखं काहीतरी शांत करा. मोबाईल आणि टीव्ही झोपण्याच्या किमान एक तास आधी बंद करा आणि हो, दिवसा थोडा व्यायाम करा. या छोट्या बदलांमुळे झोपेच्या गुणवत्तेत खूप मोठा फरक पडू शकतो.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा झोप कमी करून काम करण्याचा विचार मनात येईल, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा. झोप हे काम टाळणं नाही, तर दुसऱ्या दिवसाच्या तयारीसाठी केलेलं सर्वात महत्त्वाचं आणि उत्पादक काम आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की आपण सर्वजण या सर्वात महत्त्वाच्या कामाला त्याचं योग्य महत्त्व देत आहोत का, यावर विचार नक्कीच करायला हवा.